तर नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओ शूट करता करता अचानक अशी हे झाली की आपल्याच शेडमध्ये धामण जातीचा साप निघाला. आता याच्या पहिले आपण कधीच कोणत्या प्रकारचे सापाचे वगैरे व्हिडिओ टाकले नाही, पण मी स्वतः सर्पमित्र म्हणून काम करत होतो. आता त्याला भरपूर दिवस झाले की आपण ते बंद करून टाकलं, काही कारण असतो. पण योगायोग की आपल्याच शेडमध्ये धामण निघाली आणि आपण असे पण व्हिडिओ शूट करतो, तुम्हाला सगळी माहिती सांगतो. तर याच्या पहिले पण आपल्या शेडमध्ये एक दोन वेळा नाग वगैरे निघाले, बागात पण निघाला होता. तर आपण त्याचा काही व्हिडिओ काढले नाही, कारण की व्हिडिओच्या काढायच्या याच्यामध्ये आपण पकडून ते सोडून दिला सुरक्षित जागेत.
एवढं काही लक्षात राहत नाही कामामध्ये.
आणि व्हिडिओ काढायच्या याच्यामध्ये काही विषारी सापामुळं नको काही हे व्हायला, तर त्याच्यामुळं आपण व्हिडिओ काढला. पण आज योगायोग की धामण जातीचा साप आपल्या शेडमध्ये निघाला. तर त्याच्याबद्दल थोडी माहिती म्हटलं आपण शेतकऱ्याला देऊ, कारण की शेतात काम करत असताना शेतकऱ्याचा आणि या अशा साप वगैरेचा सामना नेहमी होत असतो आणि त्याच्याबद्दल थोडीफार माहिती. आणि दुसरी गोष्ट, धामण जातीचा जो साप आहे तो शेतकऱ्यांसाठी अति महत्त्वाचा आहे. तर चला आपण बघू. इथंच आता तो अचानक आला आणि इथं समोर तो या जागेवरती या असल्यामुळं तर तो जागेवरती इथंच हे झाला.
ती गेलं.
आता बघू आपण तिथं बीळ वगैरे जर सापडलं तर ठीक आहे, नाहीतर काही एवढं विशेष गोष्ट नाही.
तुम्ही चला ना, मी टाकते.
तर आपण त्याला ऑलरेडी बघितलं आहे मित्रांनो की धामणच आहे म्हणून, त्याच्यामुळं आपण पण डेअरिंगमध्ये, कारण की धामण हा पूर्ण बिनविषारी साप आहे, त्याला विषदंत वगैरे काही नाही, त्याच्यामुळं आपण डेअरिंग म्हणजे व्यवस्थित त्याला हे करतो बघितलं म्हणून, नाही तर बाकीचं खूप सावधगिरीने या गोष्टी कराव्या लागतात. हां, इथंच आहे का? इकडे आण मोबाईल. हे बघा अशा जिथं अंधारी अंधारी जागेमध्ये साप नेहमी लपून बसतं. तर हे बघा इथं तुम्हाला
मला
हे बघा दिसत नाही आहे क्लिअर, पण इथं तो ऑलरेडी आहे. तर आपण आणि व्हिडिओ म्हणून नाही किंवा हे नाही, कारण की आपण याच्या पहिले पण या गोष्टी केल्या होत्या, म्हणजे केल्या नाही. आता भरपूर सर्प मित्र आहे जे याच्याबद्दल चांगली जनजागृती करताय किंवा सापाबद्दल जे चुकीचे जे ग्रह आहे त्याच्यावरती पण ते चांगल्या पद्धतीने सांगताय. कारण की साप चावल्यानंतर भरपूर आता एक मिनटं आपण पकडून मग मी तुमच्यासोबत चर्चा करतो.
तर इथे सगळे आपण बागाच्या पिशव्या वगैरे साचून ठेवलेल्या होत्या, तर तो बरोबर अंधारामध्येच गेलेला आहे.
एक मिनिट हातात आलं बाबा.
हळू नाव. मी तुमच्यापेक्षा जास्त घाबरते. मला पाहिल्यानंतरच भीती वाटते, तुम्ही कसं बघते काय माहिती. हळू, एवढा लांब आहे मी, 10 फूट लांब उभे राहील.
सर्पमित्र म्हणून
थांबा थांबा, मला वर येऊ द्या. हां.
तर मी स्वतः सर्पमित्र म्हणून काम केलं आहे, त्याच्यामुळे ही गोष्ट शक्य आहे. आणि आता हा जो साप आहे तर हा रॅट स्नेक म्हणून म्हणजे धामण जातीचा साप आहे. आपल्याकडे भरपूर प्रमाणात ग्रामीण ग्रामीण भागामध्ये तो आढळतो आणि हा एकमेव साप आहे की त्याला रॅट स्नेक नाव याच्यामुळं पडलं आहे की ते उंदीर वगैरे पकडायला एकदम जबरदस्त आहे, कारण की त्याची जी लांबी 15-16 फुटापर्यंत वाढू शकतो. आता हा पण एक 6-6.5 फुटापर्यंत आहे. आणि त्याचं जे तोंडाचा तुम्ही आकार बघू शकता की एकदम निमुळतं तोंड आहे, जेणेकरून तो छोट्याच्या छोट्या वालामध्ये सुद्धा घुसून उंदराला पकडू शकतो आणि चपळपणा खूप आहे. आता इथं अटकल्यामुळं सापडलं, जर मोकळं जर असलं तर याला पकडणं शक्य होत नाही. तर अशा पद्धतीनं हा रॅट स्नेक आहे. आता याच्यामध्ये जर बघायला गेलं तर दोन कलरमध्ये थोडंफार येतं. हा खालचा जो कलर आहे हा थोडा सफेदमध्ये येतो, बाकी आता त्याच्यात नरमादीचा काहीतरी फरक असेल आणि कधी कधी पिवळं. तर अशा पद्धती साप दिसला तर शक्यतो तुम्ही त्याला म्हणजे बाजूला काढून द्या किंवा सर्पमित्राला बोलून त्याला हे करा. कारण की आपल्याकडे जर बघायला गेलं तर विषारी सापापेक्षा बिनविषारी साप जास्त प्रमाणात आहे. विषारी सापामध्ये आपल्याकडे नाग, घोणस आणि मण्यारी हे तीन प्रकारचे साप आढळतात. पण ते बिनविषारी सापामध्ये धामण, कावड्या, त्याच्यानंतर तस्कर असे भरपूर साप आहे, गांडुळे, त्याच्यानंतर आपला विरुळा म्हणून पाण्यात राहणार, असे भरपूर साप आहे की जे बिनविषारी, की ज्यांनी त्यांच्यामध्ये विषदंत नसल्यामुळं ते कसल्याही प्रकारचं आपल्याला म्हणजे त्यांच्यापासून हानी नाही. दुसरी गोष्ट, आता तर प्रकार भरपूर कमी झाले की ग्रामीण भागात साप चावल्यानंतर ते मंत्र वगैरे तंत्र वगैरे, तर असलं कसल्याही भानगडीत पडू नका. साप चावल्यानंतर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये यांचा अँटीडोस राहतो. जसं नागामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं पॉयझन राहतं, तर त्या पद्धतीने तर त्याला इलाज फक्त हॉस्पिटल आहे. बाकीचं आता प्रमाण खूप कमी झालं, मोबाईलमुळं, सोशल मीडियामुळं माहिती भेटायला लागली. आणि याच्या पहिले भरपूर प्रकार असे घडले, त्याच्यामुळं आजचाही बी जर असं कुठं जर असेल तर ते बंद करून सरळ गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जा, तिथं सलाईनच्या माध्यमातून त्याचा अँटीडोस आपल्या शरीरात इंजेक्ट केला जातो. जसं जसं तो शरीरात आपल्या पसरत चालतो तसं तसं विषाचं जे तीव्रता किंवा जे हे ते कमी होत चालतं. तर अशा पद्धतीने असं आता रँडमली आपण व्हिडिओ शूट करत असताना, कारण की याच्या पहिले पण असं झालं आहे, नाग निघाला भागात पण एकदा दोनदा, पण व्हिडिओच्या चक्करमध्ये दुसरं काही व्हायला नको म्हणून आपण ते शूटच केलं नाही. पण आज योगायोग आणि हिची साईज पण मोठी होती, त्याच्यामुळं आपण हिचा व्हिडिओ शूट करतोय. तर बघा माहिती कशी वाटली नक्की सांगा. दुसरी एक गोष्ट की धामण जातीच्या सापाबद्दल एक अंधश्रद्धा आहे की धामण जातीचा साप म्हैस किंवा गाईच्या पायाला वेढा मारून आणि त्याचं दूध पितं. तर असलं कसल्याही प्रकार नाही, तुम्ही गाय बघू शकता की किती सावध आहे. इथं असताना तेव्हा ती कशी बघू राहिली, म्हणजे ती एकदम सावध आहे. आता जर हा जवळ गेला तर ती तिच्या पायाखाली त्याला तुडवणार, कारण ती एवढी सावध आहे. म्हणजे असला कसल्या प्रकारची अंधश्रद्धा नाही. मुळात दूध हे सापाचं म्हणजे हेच नाही आहे, खाद्य प्रकार नाही आहे. आणि जे तुम्ही ज्याच्यामध्ये बघताय की नागपंचमी दिवशी जे लोक सिटीमध्ये साप घेऊन येत्या दूध वगैरे, तर तो प्रकार इतका डेंजर आहे की सापाला पाण्याची खूप आवश्यकता राहते शरीराला, चपळ पाणीमुळं म्हणा किंवा त्याच्या शरीरावर केस नसल्यामुळं त्याला पाणी हे खूप गरजेचं आहे. तर लोक त्याला पाणीच पाजत नाही 4-4 8-8 दिवस आणि ते पाणी म्हणून ते दूध पितं आणि आपल्याला, आणि तो साप 100% दूध पिल्यानंतर तो मरण पावतो, कारण की ते दुधाचा आणि त्याचा हे संबंधच नाही. तुम्ही गाय बघू शकता की इथपर्यंत ती सावध येते. आणि अशा गाईला आपल्याला गाय जर दूध म्हणजे दूध काढून द्यायचं नसलं गाईने, तर आपण तिच्या पायाला किती हे बांधलं तरी ती आपल्याला दूध काढून देत नाही. तेव्हा हा धामणीनं तिच्या पायाला किंवा म्हशीसारखा प्राणी आहे का तिच्या पायाला वेढा मारून तिचं दूध पिणं शक्यच नाही आहे. तर ही निव्वळ अंधश्रद्धा आहे. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं किंवा या अशा गोष्टींमध्ये काही अर्थ नाही.
तर हे बघा, आता सोडून देतोय आम्ही इथंच. कुठं सोडतो?
तर या बघा, आता तुम्हाला माहिती सांगायची की ती विषारी वगैरे आणि परत ती कुठंतरी लांब नेऊन सोडायचं, तर ते आपण आपल्या शेतात सोडतोय, कारण की ते कसल्याही प्रकारचे आपल्याला त्याच्यापासून धोका नाही. तर त्याच्यामुळे आपण ते आपल्या शेतामध्ये सोडून देतोय, कारण की उंदरं वगैरे खाण्यासाठी एकदम बेस्ट आहे. आणि चला लक्षात घ्या, धामण तरी ग्रामीण भागात भरपूर लोकांना ओळखू येते, तर ओळखू येऊन पण तिला मारणं वगैरे एकदम चुकीचं आहे. तर आपण आता हिला सोडून देऊ, कारण जास्त वेळ पण तिला हे करण्यात मजा नाही. स्पीड बघा तिचं एकदम जबरदस्त आहे.
गेली तिथंच थांबवलं.
नाही गेली ती.
कुठं?
तिकडे पुढे गेली निघाली.